रामकृष्ण हरिमंडळ shree swami samarth. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. येत्या 20 नोव्हेंबर 2025 पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि येत्या 27 नोव्हेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार असणार आहे. या महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि 4 गुरुवार असो किंवा 5 गुरुवार असो तरी देखील हे व्रत जे आहे तर ते संपूर्ण महिनाभर चालतं. त्यामुळे भरपूर स्त्रियांना प्रश्न पडतात की या दिवशी गुरुवार आहे त्यामुळे घरातील फरशी पुसावी का, केस धुवावेत का. त्याचबरोबर हे व्रत संपूर्ण महिनाभर चालतं, त्यामुळे सर्व स्त्रियांना प्रश्न पडतो की या महिन्यात पिरियड्स आले म्हणजे मासिक धर्म आले तर आपण हे व्रत कसं करावं, कोणत्या नियमांचं पालन करावं, त्याचबरोबर महिलांनी कोणत्या गोष्टी चुकून देखील करायच्या नाहीत, अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका उरणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुमच्या सर्व शंकांचं निरसन होईल. जरी तुम्हाला एखादा प्रश्न अजून पडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, मी त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर लगेच वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी अनेक भाविक भक्त श्री महालक्ष्मीचे अगदी मनोभावे पूजन करतात, कारण माता लक्ष्मीच्या कृपेनेच आपल्याला सर्व काही सुख, समाधान, ऐश्वर, धनसंपत्ती मिळत असते. संसारामध्ये सुख मिळत असतं असं देखील म्हटलं जातं. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा असते त्या घरात कधीच कशाचीही कमतरता भासत नाही. त्यामुळे आपल्या इच्छापूर्तीसाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण सर्वांनीच मार्गशीर्ष महिन्यामधील दर गुरुवारी माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा करायची आहे. पण ही पूजा करत असताना किंवा करण्यापूर्वी अनेक जणांना अनेक प्रश्न पडतात, तर या व्हिडिओमध्ये मी सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तर पहिला प्रश्न असा आहे की ही पूजा कोणी करावी? तर हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत कोणतीही कन्या, स्त्री, पुरुष, गर्भवती स्त्रिया सर्वजण करू शकतात. फक्त गर्भवती स्त्रियांसाठी काही नियम आहे ते मी पुढे सांगेनच. त्या अगोदर पुढचा प्रश्न असा देखील आहे, खूप महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं अंगण आणि घर स्वच्छ झाडून काढायचं आहे. जास्त साफसफाई आपल्याला या दिवशी करायची नाही, कारण की आपण गुरुवारच्या दिवशी जास्त साफसफाई करत नाही. त्यामुळे तुम्हाला जी काही साफसफाई करायची असेल ती आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे बुधवारीच करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही गुरुवारी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळून त्या पाण्याने फक्त पूजेपुरती जागा तुम्ही साफ करून घेऊ शकता. त्या ठिकाणी पूजा मांडायची आहे. आता सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे घराचं शुद्धीकरण होत असतं, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमूत्र हे अत्यंत पवित्र मानलं जातं. त्याचबरोबर गुरुवारी आपली पूजा मांडणी असते, उपवास असतो. आपण गुरुवार असल्यामुळे केस धुवू शकत नाही, तर तुम्ही बुधवारीच केस धुवून घेऊ शकता. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला गुरुवारीच केस धुणे गरजेचं पडलं तर मग पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने केस धुवायचे आहेत, त्यामुळे थोडेसे दोष जे आहेत तर ते कमी होतात. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही मात्र बुधवारी केस धुवायचे आहे. गुरुवारी केस धुतल्यामुळे आपला गुरुग्रह कमजोर होतो.
त्यामुळे आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. त्यामुळे शक्यतो गुरुवारी केस जे आहेत तर ते धुवत नाहीत. त्याचबरोबर पुढचा प्रश्न म्हणजे ही पूजा कधी करावी, सकाळी की संध्याकाळी? तसं तर आपण ही पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर करायची आहे, कारण की सकाळची वेळ अतिशय शुद्ध, सात्विक आणि पवित्र असते. पण आता सध्या धावपळीच्या जगामध्ये लोकांना फारसा वेळ मिळत नाही, त्यामुळे सकाळी जर जमतच नाही त्यामुळे सायंकाळीसुद्धा ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. बऱ्याच लोकांना फारसा वेळ मिळत नाही, त्यामुळे सकाळी जर जमतच नाही त्यामुळे सायंकाळीसुद्धा ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा मांडू शकता. तीसुद्धा तिन्ही सांजेची वेळ आहे, लक्ष्मी येण्याची वेळ आहे, तीसुद्धा वेळ अतिशय शुभ आहे. त्यामुळे तुम्हाला सकाळी नाही जमलं तर सायंकाळी केली तरी पण चालेल, किंवा सकाळी पूजा मांडणी करून सायंकाळी कथा जरी वाचली तरीसुद्धा चालेल. त्यानंतरचा सर्व स्त्रियांना पडलेला महत्त्वाचा अतिशय प्रश्न तो म्हणजे की या महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी जर एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आली तर काय करायचं? पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या गुरुवारी जर एखाद्या स्त्रीला मासिक धर्म आला तर त्यांनी या दिवशी पूजा मांडायची नाही, उपवास मात्र स्वतः आवर्जून करायचा आहे, कथा ऐकायची आहे. तुमच्या घरामध्ये पूजा करणारं दुसरं कोणी पुरुष असेल, आपली मुलगी असेल किंवा एखादी स्त्री असेल, ती कोणीही तुमच्याऐवजी पूजा करू शकेल. तर नक्कीच त्यांच्याकडून तुम्ही ही पूजा जी आहे तर त्यांना करायला सांगा, त्यांना कथा वाचायला सांगा आणि तुम्ही फक्त ती ऐका. आणि जर तुमच्या घरामध्ये करण्यासारखं कोणीच नसेल, कोणी करू शकत नसेल, मात्र आपल्याला त्या दिवशी पूजा मांडणी न करता उपवास करायचा आहे, कथा ऐकायची आहे. मोबाईलवर पण ऐकली तरीसुद्धा चालेल. काही जण म्हणतात की पहिल्याच गुरुवारी अडचण आली तर काय करायचं? जरीही पहिल्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला तरी कोणतीही शंका मनामध्ये आणू नका, कारण की नैसर्गिक गोष्ट आहे. दुसरं कोणी करणार असेल तर त्यांच्याकडून करवून घ्या. तर फक्त उपवास करा, कथा ऐका आणि त्या दिवशीची पूजा मांडणी न करता उरलेले पुढचे जे गुरुवार आहे तर ते तुम्ही करू शकता. उद्यापनाच्या वेळी जर आपल्याला अडचण आली तर काय करायचं? कारण की गुरुवारचे व्रत जे आहे तर ते आपण केलं तर त्याचं उद्यापन करणं देखील गरजेचं आहे. उद्यापन जर नाही केलं तर आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही, हे व्रत अपूर्ण राहील. त्यामुळे आपल्याला उद्यापन हे करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी जरी तुम्हाला अडचण आली तरी उपवास करायचा आहे, कथा ऐकायची आहे. दुसऱ्या कोणाकडून पूजा करणं शक्य असेल तर करवून घ्या, नसेल तर यापुढच्या पौष महिन्यातील पहिला गुरुवार जो आहे तर त्या दिवशी जर तुम्ही उद्यापन केलं तरीसुद्धा चालू शकतं, कारण की शेवटी मनातील भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे हे गुरुवारचं व्रत केलं तर या व्रताचं उद्यापन मात्र निश्चितपणे करावं. त्यानंतरचा पुढचा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आपण पहिल्या गुरुवारी कळशावर जो नारळ ठेवला तर तो तडकला तर त्याचं काय करायचं? नारळ तडकला तर तो सामान्य आहे, कारण की हिवाळा आहे त्यामुळे नारळ तडकू शकतो. त्यामुळे कोणतेही गैरसमज करून न घेता आपण तो नारळ विसर्जन करून त्या ठिकाणी दुसरा नारळ जो आहे तर तो ठेवू शकतो. त्याचबरोबर असे पण काही जण विचारतात की पहिल्या गुरुवारी आपण जो नारळ वापरला आहे तोच नारळ आपण पुढच्या गुरुवारी पण वापरायचा का? तर हो, प्रत्येक गुरुवारी उद्यापनाच्या वेळेस आपल्याला तोच नारळ वापरायचा आहे.
उद्यापन झाल्यानंतर आपण तो नारळ विसर्जन करायचा आहे पाण्यामध्ये. त्याचबरोबर विड्यावरच साहित्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला लक्ष्मी मातेसमोर जो विडा ठेवतो पहिल्या गुरुवारी, त्यावरती विड्यावरचं जे खारी खोबरं, हळकुंड, सुपारी, नाणं हे सर्व साहित्य आपल्याला पहिल्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी तेच वापरायचं आहे. उद्यापन झाल्यानंतर आपण ते विसर्जन करू शकतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजे गर्भवती स्त्रिया हे व्रत करू शकतात का? तर हो, गर्भवती स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. पण असं म्हणतात की 7व्या महिन्यानंतर आपण ही पूजा करायची नसते. 7व्या महिन्याच्या अगोदर जर तुम्हाला महिना चालू असेल तर तुम्ही ही पूजा मांडू शकता. उपवास मात्र आपण आपल्या बाळाची काळजी घेऊन करायचं आहे किंवा यावर्षी नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. मग तुम्ही भरपूर फळे, दूध किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन अशा प्रकारे उपवास मात्र नक्की करा. तसेच या दिवशी फक्त गुरुवारच्या दिवशी शक्यतो ब्रह्मचर्य पाळा. घरामध्ये अजिबात मांसाहार करू नका किंवा बनवू नका. शक्यतो सात्विकच आहार घ्या. आपल्या दारामध्ये जर एखादी गाय आली किंवा एखादा प्राणी आला, गाईला घास द्या किंवा कोणतीही स्त्री जर आपल्या घरामध्ये आली तर तिला तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध देऊ शकता, हातावरती थोडीशी साखर तरी नक्की द्या. तिला हळदी कुंकू लावा, कारण की लक्ष्मी आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येईल हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा, प्रत्येक व्यक्तीचा आपल्याला आदरच करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येकजण देवीची ओटी भरतात. जर तुम्ही पहिल्या गुरुवारी ओटी भरली तर प्रत्येक गुरुवारी तीच ओटी तुम्हाला ठेवायची आहे. तर पहिल्या गुरुवारी आपण ओटी भरतो तर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी तीच ओटी ठेवावी लागेल किंवा उद्यापन झाल्यानंतर त्या ओटीतलं जे ब्लाऊज पीस वगैरे जे सर्व साहित्य आहे तर ते आपण वापरायचं आहे. त्यामुळे ओटीमधलं साहित्य चांगलंच ठेवा, जेणेकरून त्याचा वापर आपल्याला करता येईल किंवा कोणाला जरी दिलं तरी त्याचा वापर त्यांच्यासाठी नक्की होईल. किंवा मग तुम्ही शेवटच्या गुरुवारी जर ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं. त्याचबरोबर असा प्रश्न देखील अनेक जण विचारतात की उद्यापनासाठी आम्हाला 5, 7 सुवासिनी किंवा कुमारिका नाही मिळाल्या तर आम्ही उद्यापन कसं करायचं? या दिवशी खरं तर तुम्हाला 5, 7 किंवा 9 अशा कुमारिका किंवा सुवासिनी मिळाल्या तर तुम्ही त्यांना बोलावून नक्कीच उद्यापन जे आहे तर ते करू शकता. पण जर तुम्हाला नाही मिळाल्या तर तुम्ही एखादी जरी कुमारिका किंवा एखादी जरी सवाष्ण स्त्री तुम्हाला मिळाली तरीसुद्धा तिला हळदी कुंकू देऊन हातावरती एखादं फळ, व्रतकथेचं पुस्तक देऊन तिला नमस्कार करून अशा पद्धतीने उद्यापन करू शकता. थोडक्यात काय, मिळत नसेल तर एखादी जरी कुमारिका किंवा सवाष्ण आली तरी देखील चालू शकतं. गुरुवारच्या दिवशी घरामधील फरशी पुसू नये, जाळजळमट काढू नये, जास्त साफसफाई करू नये. या दिवशी केस देखील धुवू नये. यामुळे आपला गुरुग्रह कमजोर होतो, त्यामुळे आपल्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो आणि आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळत नाही. त्यासाठी या दिवशी फरशी पुसणं असेल, केस धुणं असेल तर हे आपल्याला टाळायचं आहे. आदल्या दिवशीच आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे, फरशी पुसायची आहे.
आणि आदल्या दिवशीच आपल्याला केस धुवून सर्व नियमांचं पालन करायचं आहे, कारण की एक दिवस अगोदरच आपल्याला पूर्ण सात्विक आहार ग्रहण करायचा आहे. यासोबतच आपल्याला ब्रह्मचर्य देखील पाळायचं आहे, त्यामुळे आपल्याला केस धुण्याची गरज पडणार नाही. जर तुमचा मासिक धर्माचा चौथा पाचवा दिवस असेल किंवा तुमचं सुतक फिटत असेल, तुम्हाला जर केस धुणं अनिवार्य असेल तर त्यावेळी तुम्हाला पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहे, त्यामुळे थोडेसे दोष कमी होतात. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जय माता लक्ष्मी.